विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून दहा दिवस झाले आहे. महायुतीने मोठ्या प्रमाणात बहुमत मिळवलाय, तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालाय. मात्र सध्या राज्यात सोलापूर जिल्ह्यातील martadvadi हा गाव चर्चेचा विषय बनलाय, कारण या गावात बॅलेट पेपरवर फेरमतदान घेण्यात येणार होतं. तीन डिसेंबरला martadvadi गावात बॅलेट पेपरवर फेरमतदान होणार होतं. तसेच दोन तारीख ते पाच तारीख या तारखेस कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात आली आहे. मात्र हे फेरमतदान प्रक्रिया रद्द देखील करण्यात आली आहे. परंतु असं घडलं तरी काय या गावात जे बॅलेट पेपरवर फेरमतदान घेण्याची गरज पडली? बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. सध्या राज्यात सोलापूर जिल्ह्यातील martadvadi गाव हा चर्चेचा विषय बनलाय. martadvadi या गावात evm वर संशय घेत बॅलेट पेपरवर फेरमतदान घेण्यात येणार होतं. आज तीन डिसेंबरला फेरमतदान घेण्यात येणार होतं, मात्र बॅलेट पेपरवर voting ची प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. evm वर राज्यातील बहुतांश नेत्यांनी शंका व्यक्त केली आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी evm मध्ये गडबड असल्याचा आरोप करत उपोषण आंदोलन सुरू केले होते. लोकसभा आणि विधानसभेच्या निकालात इतका फरक कसा असा प्रश्न त्यांनी उपस्थित करत तीन दिवस उपोषण आंदोलन केले होते. sharad pawar, अजित पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊत त्यांच्या उपोषणाच्या ठिकाणी त्यांना भेटीस गेले होते. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पाणी पीत आपलं उपोषण सोडलं. आता evm वर संशय घेत माळशिरस मतदारसंघाच्या गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवर फेरमतदान घेण्याची इच्छा व्यक्त केली आणि तीन डिसेंबरला मतदान प्रक्रिया घेण्यात येण्याचं निर्णय ठरलं. माळशिरस विधानसभा निवडणुकीत sharad pawar गटाचे उमेदवार uttam jankar आणि भाजपचे उमेदवार ram satpute यांच्यात लढत झाली. या लढतीत uttam jankar यांनी बाजी मारली. मात्र uttam jankar यांचे मताधिक्य घटण्यामागे ईव्हीएमचे काटकारस्थान असल्याचा गावकऱ्यांना संशय आहे. मारकडवाडीमध्ये जानकर यांच्या बाजूने ऐंशी टक्के मतदान झाले, मात्र evm मधून वेगळी आकडेवारी समोर येत आहे. निवडणुकीत महायुतीच्या ram satpute यांना आठशे त्रेचाळीस मते तर sharad pawar गटाचे उत्तमराव जानकर यांना एक हजार तीन मते मिळाली आहेत. या मतदानावर गावकऱ्यांना संशय आहे. विरोधी भाजप उमेदवार ram satpute यांना मताधिक्य मिळाल्याने जानकर गटाने स्वखर्चाने गावात बॅलेट पेपरवर मतदान करून ईव्हीएमची पोलखोल करण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला होता. मात्र बॅलेट पेपरवर फेरमतदान प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मारकडवाडीतील बॅलेट पेपरद्वारे होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून सोमवारी जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला होता. मात्र त्यानंतरही martadvadi गावातील ग्रामस्थ मतदान प्रक्रिया राबवण्यावर ठाम होते. आज सकाळी martadvadi ग्रामपंचायती बाहेर नागरिकांची जमवाजमव सुरू झाली होती. मात्र पोलिसांनी दिलेल्या निर्वाणीच्या इशाऱ्यानंतर sharad pawar गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून येथील बॅलेट पेपर voting ची प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतला.
हे सर्व बेकायदेशीर आहे, याला कोणताही आधार नाही. आम्ही फक्त कायद्याने अभिप्रेत आहोत, तर कायद्याची अंमलबजावणी करणं हे आमचं कर्तव्य आहे. पोलिसांचं योग्य तो बंदोबस्त आम्ही लावलाय. कायद्याचं उल्लंघन झाल्यास आम्ही गुन्हे दाखल करू, अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. यानंतर आपण ग्रामस्थांशी चर्चा केल्याचे उत्तमराव जानकर यांनी सांगितले. जर पोलीस मतदान करून देणार नसतील तर काय फायदा? आपण पेट्या धरून ठेवणार, ते हिसकावणार, त्यामुळे गोंधळ होऊन झटापट उडेल, यामध्ये मतदानासाठी आलेले लोक निघून जातील, असे ग्रामस्थांचे म्हणणे पडले. त्यामुळे तुर्तास आम्ही ही प्र-, मतदान प्रक्रिया थांबवण्याचा निर्णय घेतल्याचे उत्तमराव जानकर यांनी सांगितले. माळशिरस मतदारसंघातील martadvadi गावाने बॅलेट पेपरवर चाचणी मतदानाचा घेतलेला निर्णय लोकशाहीसाठी अत्यंत आशादायी असून संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष याकडे लागून आहे. उद्याची ही घडामोड दूध का दूध पाणी का पाणी केल्याशिवाय राहणार नाही. दुसरीकडे हे सर्व होत असतानाही मतदान चाचणी रोखण्यासाठी सरकारकडून होत असलेली दडपशाही म्हणजे दाल में कुछ काला है असेच म्हणावे लागेल. पण सरकार कितीही दडपशाही करत असले तरी लोकशाही वाचवण्याच्या या लढाईत martadvadi गावासोबत आणि आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्यासोबत आम्ही सर्वजण खंबीरपणे उभे आहोत, असं आमदार रोहित पवार ट्विटरवर म्हणाले आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.